पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या परभणी जिल्ह्यातील वारकऱ्यांना मुक्कामी घेऊन निघालेला टेम्पो उलटल्याची घटना कात्रज कोंढवा रस्त्यावरील शिवशंभो नगर परिसरात रात्री घडली. यात पाच वारकरी जखमी तर वीस जणांना दुखापत झाली आहे. या प्रकरणी टेम्पो चालकाविरुद्ध भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत प्रयागबाई नारायण बोखारे, वयवर्ष बहात्तर, राहणार जिल्हा परभणी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या परभणी जिल्ह्यातील वारकऱ्यांना घेऊन टेम्पो मुक्कामी निघाला होता. कात्रज कोंढवा रस्त्यावरील शिवशंभो नगर परिसरात गल्ली नंबर एक इथं टेम्पो चालक चोपडे याचं नियंत्रण सुटले. टेम्पो उलटून टेम्पोतील वीस वारकऱ्यांना दुखापत झाली. टेम्पो पलटल्यानंतर पंधरा ते वीस वारकरी गाडीखाली आले. त्यामुळे वारकरी सैरावैरा धावले. नंतर नेमकं काय घडलं हे त्यांच्या लक्षात आले. मग जखमी वारकऱ्यांच्या मदतीसाठी इतर वारकरी धावले. वडगाव मावळ पोलिसांना पाचारण करण्यात आलं आणि त्यांनी पिकअप चालकाला ताब्यात घेतलं. जखमी वारकऱ्यांना रुग्णालयात दाखल करण्याच्या हालचाली सुरू केल्या. तक्रारदार प्रयागबाई बोखारे यांच्या डोक्याला, हाताला आणि मनगटालाही दुखापत झाली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.